तुम्ही नाचलात नाही का? नाचताना काय घेऊन, कुठला अमृत घेऊन नाचलात ते पण सांगा ना. तर हे सगळं म्हणून मी म्हणालो व्यभिचार आणि दुराचार सुरू आहे राजकीय.
अजित पवारांनी सांगितलंय, विरोधकांनी व्यवस्थित जे आहे सन्मानाने बोलायला पाहिजे, त्यांनी पण भान ठेवायला पाहिजे काय बोलायचं काय नाही बोलायचं.
जस्टिस वर्माच्या प्रकरणामध्ये
मला वाटतं त्यांनी स्वतःच्या मंत्र्याचे कान टोचलेले आहेत, ते पहिले आधी टोचून घ्या, नंतर बघूया काय करायचं ते. असं आहे, क्रियेला प्रतिक्रिया येते. क्रिया कोण करते म्हणून प्रतिक्रिया येतात. क्रिया तुम्ही करताय. जे जे काही सगळं शपथ घेऊन शपथेची वाट लावताय ना आणि संविधानाची, ती तुम्ही. म्हणून पवार साहेबांनी जी भूमिका घेतली आहे, पवार जी तुमच्या स्वतःच्या मंत्र्याबद्दल, तिची कारवाई झालेली Maharashtra ला दिसू द्या, मग कळेल आपल्याला पुढे पुढे.
जस्टिस वर्माच्या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं जस्टिस वर्मा, वर्मा लोया नाही हो,
जस्टिस लोया, लोयाची काय नाही आठवण येत तुम्हाला?
जस्टिस वर्माच्या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं सुप्रीम कोर्टाने आपल्या वेबसाईटवरती खुलासे केले, सुप्रीम कोर्टाला हस्तक्षेप करावा लागला, त्यांनी व्हिडिओ जारी केले सुप्रीम कोर्टाने.
सुप्रीम कोर्टाला विचारलं, रंजन गोगोईंना राज्यपाल पद राज्यसभेवर कसं घेतलं? प्रत्येक गोष्ट पैशानी होते असं नाही. कार्यकाळ संपतात ते राज्यसभेवर कसे आले?
Zee 24 Taas.